उरणमध्ये राहून तुम्हाला तुमचा बाप दाखवलाय, एक साडेतीन वर्ष जेलला आहे, आता बाकीचे पण पाठवतो, महेश बालदी यांचं विरोधकांना खुलं आव्हान. उरण विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार महेश बालदी हे निवडणूक लढवत आहेत. शेकापचे नेते प्रीतम म्हात्रे हे त्यांच्या विरोधात शिट्टी घेऊन लढतायत. ऐन निवडणुकीत जे एम म्हात्रे यांच्या वनविभाग जमिनीचा घोटाळा उघड झाल्याने ते आता गोत्यात आलेत. तर याचा समाचार घेताना महेश बालदी म्हणाले, याच व्यासपीठावर बोलले होते चार वर्षांपूर्वी महेश बालदी मारवाड्याला बघू, आज तेच साडेतीन वर्ष जेलमध्ये सडतायत आणि यांना पण मी मागून पाठवतो जेलमध्ये, कारण खोटं केलं की आपण सोडत नाही, यांना पण पाठवणार, असं महेश बालदी यांनी विरोधकांना आव्हान दिलंय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
याच इथे बोललेले ना, याच व्यासपीठावर बोललेले ना, पाच वर्षापूर्वी इथेच बोललेले ना की पैसे खाल्ले असतील तर त्या मारवाड्याला बघून घेईन, त्याचा बाप आला पाहिजे. अरे माझा बाप तुमचा बाप वर बघेल, काय झालं तुम्हाला? तर इथे असून बाप दाखवलाय आणि तुम्ही आज साडेतीन वर्ष झाली मस्तपैकी राहताय, काय कुठे अडचण नाही. अजून राहा साहेब, काय नाही, सुखलाम सुखलाम. बाकीचे राहिलेलेही पाठवतो मी, काळजी करू नका, कारण ज्यांनी खोटं केलंय त्यांना जेलमध्ये जावंच लागेल.
अर्ध्याचा बोलणं असतोय थेट ना आपला आमदार महेश शेट.